Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि सोमवारची मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे. माझं आंघोळ वगैरे झाले. आज सोमवार असल्यामुळं खिचडी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी बघा शेंगदाणे भाजून ठेवलेत आणि पाणी ठेवले यांच्यासाठी आंघोळीला. तिकडं कळशी ठेवले पिण्यासाठी पाणी भरायला. दुकानातनं आले दूध घेऊन. सोमवारचं 1 लिटर दूध आणावं लागतं, कारण हे पण पितात सोमवारचं दूध. मग उपवास असतो त्याच्यामुळं बाकी काय नाश्ता वगैरे काय करता येत नाही त्याच्यामुळं. तर अर्धा लिटर गाईचं आणि अर्धा लिटर म्हशीचं दूध आणावं लागतं. तर आराध्याला आणि आदीला म्हशीचं दूध असतं ना ते नाही त्यांना पचत. पहिल्यापासून गाईच्या दुधाची सवय, त्याच्यामुळं मग त्यांना मी गाईचंच दूध आणते त्या दोघांसाठी. आणि फक्त सोमवारी यांच्यासाठी अर्धा लिटर म्हशीचं दूध आणते. तर आता दूध तापवायला ठेवते दोन्ही पण, कारण बटाटे शिजवून ठेवलेत खिचडीसाठी आणि जे टिफिनला म्हणलं पराठे बनवा येतील बटाट्याचे. सोमवारीचं मी तसंच करते, बटाटे जास्त शिजवते आणि मग बटाट्याचंच काहीतरी बनवून देते. म्हणजे खिचडीला पण होतात आणि बटाट्याचं भाजी चपाती म्हणा किंवा पराठे मग बनवून देते, असं करते. तर दूध तापाय ठेवताना मी थोडं तरी त्याच्यामध्ये पाणी टाकतेच, जे आपण पिशवीमध्ये टाकून हे करतात. कोणी जास्त टाकतं कोणी कमी, पण थोडंसं नॉर्मल टाकते मी. तर शेंगदाणे भाजलेत, आता ते बारीक करून घेते, नाहीतर लाईटीचा कसा भरोसा नसतो आणि सगळं होतं आणि मग लाईटीसाठी एखादी गोष्ट राहून जाते. मग पहिल्यांदा म्हटलं शेंगदाणे बारीक कूट करून घ्यावा. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा होता, पण मी उपवासासाठी वेगळाच कूट करते, दरवेळेचा नाही घेत. तर पाणी तापलेलं, आता जे पापड वगैरे आणलेले गावावरून उपवासाचे वेफर्स थोडेसे आणि ते चकली होती उपवासाची जी असते साबुदाण्याची, ती पण मला थोडीशी तळायची होती. दर सोमवारी मी तळते, टिफिनला पण थोडं द्यायला होतं आणि पोरं पण खातात, मग त्याच्यामुळे ते तळून घेणार आणि मग त्याच्यानंतर खिचडी करणार. तर त्यासाठी या दोघांना ट्युशनला जावं लागतं, मग त्यांचं पहिलं उरकून द्यावं लागतं आणि नंतर मग टिफिनचं वगैरे बघावं लागतं. तर सोमवारचं पहिलं मला यांची स्कूल वगैरे नव्हतं तेव्हा एवढं काही टेन्शन नसायचं, काय बनवायचं काय वगैरे. हे सुद्धा खिचडीचा टिफिन नव्हते नेत, आता आता न्यायला लागलेत, त्यामुळे मग खिचडी तर पोरं खातात आणि मग टिफिन असल्यामुळे त्यांना टिफिनला पण वेगळं काहीतरी बनवावं लागतं. ह्यांना टिफिन द्यावा लागतो खिचडीचा. खिचडी घरी खाऊन जातात ही दोघं आणि टिफिनला असं पराठा वगैरे काहीतरी बनवून द्यावं लागतं. पण संध्याकाळी मात्र जरी नसलं जास्त सकाळचं स्वयंपाक वगैरे बनवायचा, पण संध्याकाळी तर 5 पकवान बनवायलाच लागतं मला उपवास सोडायला. ह्यांना काही नाही बनवलं, किती पण तुम्ही पातळ भाजी सुकी भाजी काही पण करा, पण कांदा भजी केल्याशिवाय ह्यांचा उपवासच सुटत नाही, करायलाच लावतात. एका दिवशी क्वचित एखाद्या वेळेस राहत असेल, नाहीतर 100% हे करायला लावतातच, म्हणजे लावतातच कांदा भजी. ठरलेलं आहे सोमवारची कांदा भजी.
तर त्याच्यानंतर उरकलं की लगेच देवपूजा करायला घेतली. आज थोडी लवकर देवपूजा होती माझी, तर देवपूजा करायला घेतली कारण आज सोमवार आहे, त्याच्यामुळे मग सोमवार असल्यानंतर सगळं साफ करते, तांब्या जे काय असेल देवांचं पण म्हणजे देव पण साफ करते मी, तर पितांबरीने वगैरे घासते, सगळं साफ करते. सोमवारचं मंदिर वगैरे सगळं साफ करून व्यवस्थित पूजा असते सोमवारची, सगळं क्लीन करून पूजा करायला घेतली, मस्त पूजा करून घेतली. तोपर्यंत ही दोघं झोपलेलीच होती, आराध्या आणि आदिराज उठली नव्हती. 8:30 8:45ला त्यांना उठवते मी, 8:30लाच उठवायला सुरुवात करते. ती 10 मिनटं तरी लावतातच, 4-5 वेळा उठवलं तरी ते तिथंच झोपतात. मग त्यांना अक्षरशः उठवून आणावं लागतं आणि मग त्याच्यामध्ये 10-15 मिनटं जातात. 9:30ला त्यांना क्लासला जायचं असतं, मग आंघोळीला वगैरे वेळ लागतो. त्यांचं सगळं उरकून त्यांना नाश्ता वगैरे सगळं द्यावं लागतं, सगळं करावं लागतं मलाच, कारण त्यांना येत नाही. आराध्याचं कसं स्वतः कपडे घालते, केस वगैरे विंचरते, तिचं होतं. फक्त आंघोळ मलाच घालावी लागते, अजून काय तिला व्यवस्थित आंघोळ करता येत नाही. मग दोघांना पण नाही म्हटलं तरी 10 मिनटं एकाला लागतातच आंघोळीसाठी घालाव्या. मग मला दोघांचे दोन तिथं 20 मिनटं जातात आणि मग त्यांचा नाश्ता आहे ते चालूच. तर बघा देवपूजा झाली, हार काय 9:30च्या पुढंच येतो हार, मग त्याच्यानंतरच घालते मी. तर देवपूजा झाली, आता ह्या दोघांना उठवते.
आधी उठ, अरे उठा आराध्या, उठ. आ काय उठ, चल वेळ झालाय आधी.
तर त्या दोघांना उठून लगेच त्यांना आंघोळीला पाणी दिलं, म्हणजे मी आंघोळ घातली त्यांना. त्यांना कसं आहे, ब्रश हातात द्या, सांगावं लागतं दोघांना पण की ब्रश व्यवस्थित करा. ब्रश हाताने करतात पण बघावं लागतं व्यवस्थित सगळ्या बाजूनं करतात की नाही. मग नाही केलं व्यवस्थित तर मग मी करून देते, नाहीतर करतात आता ती बरोबर, पण तरी पण बघावं लागतं. कधी कधी लय आळसपणा करून मग कसं तरी फिरवतात, मग ते सगळं त्यांचं बघावं लागतं. त्याच्यामध्ये माझा सगळा वेळ जातो. कोण कोण म्हणतं काय काम आहे, काय काम आहे, दिवसभर मोकळी. पण जी सकाळची गडबड जे टायमिंगला व्हायला पाहिजे ते करावंच लागतं. आणि त्याच्यामध्ये एवढी गडबड होती ना, किती पण तुम्ही लवकर उठा तरी पण गडबड ही होतीच. तर मग आणि कसं लहान पोरांनाच काय म्हणायचं आहे, आपल्यालाच एवढा कंटाळा येतो उठायचा सकाळी, तर त्यांना तरी काय म्हणायचं आहे, दिवसभर स्कूल आणि वैतागलेली असतात ती पण, असं वाटतं जाऊ दे थोडा वेळ झोपू दे. तर गडबड ही होतच राहते. तर बघा इथे मी खिचडी परतली आणि अर्ध्यातूनच ती खाली ठेवायला लागली, कारण दूध गरम करत होते यांच्यासाठी. जे सकाळी दूध गरम करून ठेवलेलं ते झालं थंड, मग परत एकदा कोमट करून त्यांना दिलं नाश्त्यासाठी.
आणि इथं खिचडीची तयारी चालली आहे. आता या दोघांना पण सोडायचं आहे ट्युशनला. ट्युशनला सोडल्यानंतर लगेच आल्यानंतर ना ह्यांचा टिफिन वगैरे भरायचं, ह्यांना काय पाहिजे नको ते बघायचं आणि ते गेल्यानंतर मग माझा नाश्ता होतो. तोपर्यंत मला काहीसुद्धा खाता येत नाही. म्हणजे अक्षरशः 10 वाजतात, 10च्या नंतरच माझा नाश्ता होतो आणि मला असं गडबडीत खायला होत नाही, अजिबात जमत नाही. मला आरामशीर खायचं असतं, त्याच्यामुळे मग मी निवांत सगळे गेल्यानंतर नाश्ता करते. तर त्याच्यानंतर फक्त दिवसभर काहीच नव्हतं, त्याच्यामुळे संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर संध्याकाळचं 7 वाजून गेले असतील I think. इथे मेथीची भाजी मी बनवली आहे, डाळ तिथे शिजवली वरण करण्यासाठी, कारण भाजी काय करायची दररोज हे एक टेन्शनच आहे. आणि यांची एंट्री झाली आहे आणि ह्यांनी भजी करायला सांगितल्यात म्हणून मला लय राग आलेला, कारण जसं मी बोलले तुम्ही किती पण भाज्या करा, काय पण करा, पण कांदा भजी केल्याशिवाय यांना काही सुचतच नाही. आणि म्हणले काही पण कर, किती पण वेळ लागू दे स्वयंपाकाला, पण कांदा भजी मला पाहिजेतच. आणि त्याच्यामुळं मग माझं डोकं फिरलेलं, कारण मेथीची भाजी होती, सकाळी बटाट्याची भाजी बनवलेली ती होती, डाळ होती, भात होता, चपाती होती, तरी यांना भजी खायची होती.
दोन मिनिटं आणणार नाही आता.
आणला इथे.
तो आणलाय त्यालाच गिराईक बघा.
ते बघा.
तुला नाही प्यायचं बोरमिटाचं दूध ना, मग कशाला बोरमिटा? तो आणलाय डबा, तो कुणाला तरी देऊन टाकते.
काय?
पप्पा ना हा तेल काढून देत आहे का? तेल संपलंय.
पप्पा, तेल काढून देत आहे का? तेल संपलंय. नाही.
मग म्हणा भजी नाही करणार, तेल काढून दे म्हणा भजी करायला.
तेल काढून द्या भजी करायला.
पाण्यात बनवू का?
हा.
पाण्यात.
हा, म्हणलेलं तुला कळलं नाही का? लक्षात नाही का तुझ्या? अगं बाई, इथं काय झालंय? दोघांची तोंड बघ कशी होते.
ते बोरमिटा खाते ती.
आधी काय करतोय? दोन रुपये जा.
बोल मी
अरे बोरमिटा कसं खाते?
अरे मला ते खाऊन एवढं कशाला मुरमाट खाताय.
ह्याच्यात तर आता तर
आता परत मोकळी नाही. ताटात ठेवू का हो किती?
हे कसं काढायचं रे?
वर गोल गोल ते नका काढू, ते नका काढू.
मग काय हे असं का?
हा.
हा.
ते हे झालंय हो, प्लास्टिक ते खराब झालंय.
काढ लवकर चल.
ए तुम्ही मागं सारखा अशीच ठेव का इथं?
मामा.
हं?
हा मारू.
तर साहेबांना लावलेलं तेल काढायला, ते बरोबर व्यवस्थित काढतात, त्यांच्याकडून जरासुद्धा सांडत नाही. आणि तसंच त्यांनी पण ह्यावेळेस पण काढलं आणि मीच दरवेळेस काढत होते, ह्यावेळेस आता होतं घरात मग काढायला लावलं. आणि त्यांना भजी खायची होती त्यामुळं काढलं. डाळ फोडणीला करत होते आणि त्याच्या गडबडीत ह्यांनी पटकन दे पटकन दे करून हे केलं. तर मीठ वगैरे टाकायचं राहिलेलं डाळीत, मी तसंच कशी तरी डाळ फोडणी केली आणि त्यांना पहिले तेलाचा डबा इथे काढून दिलं. म्हणजे काढून द्यायचं म्हणजे उपकार केल्यासारखंच करतात ही लोकं आपल्यावर, की काम केलं म्हणजे उपकारच केला.
कधी करणार आहे दुसरं लग्न? माझ्यावर पण कधी करणार आहे? आ होय हो, कधी करणार आहे सांगा ना.
तर इथं शुभमंगल सावधान पिक्चर लावलेला मराठी यांनी आणि त्याच्यात अक्षदाच्या वेळेस म्हणजे तो सीन आहे ना, तर ते सीन ऐकल्यानंतर हे मला म्हटले की आपण दोघांनी पण आपलं परत लग्न करताना आपल्या वेळेस पण असाच सीन <laughs> होईल, त्याच्यामुळे त्यांना विचारत होते की कधी लग्न करणार आहे. तर बघा सोमवारचा उपवास सोडण्यासाठी 5 नाही 6 पक्वानं झालेत आज. मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, चपाती, भात, डाळ आणि कांदा भजी. कांदा भजी करायलाच लावली ह्यांनी. बघा मी आज ठरवलेलं की नाही करायची, 2 भाज्या आहेत तर. आणि हो, हे जसे बोलले की आपण परत एकदा लग्न करणार आहोत आणि असा सीन होणार आहे मंगलाष्टकांचा, तर मी एक्सायटेड आहे की ह्यांनाच माहिती आता कधी होणार आहे ते. त्याच्यानंतर बघा स्वयंपाक वगैरे झाला आणि फॅनवाला दुरुस्त करायला आला. फॅन जरा दुरुस्त करायचा होता आमचा, त्याच्यामुळे तर मग त्यांचं ताट तसंच मला ठेवावं लागलं आणि मग मी या दोघांचा अभ्यास घेत बसले आणि ते बाहेर त्यांचं फॅनचं काम चालू होतं दुरुस्त करायचं. तर आदिराजला 5 पोएम आहेत आता पोर्शनमध्ये, तर त्याच्या फक्त आताशी 2 झाल्यात आणि बाकीच्या करायच्या आहेत, तर त्याचाच अभ्यास मी घेत होते.
Hurray hurray
hurray hurray hurray hurray
hurray hurray नाही, हुर्रे हुर्रे
hurray hurray.
तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटत उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.